हे बघा, अशा पद्धतीने मी दोन्ही स्लीव्हजनी इथं शिवून रेडी करून घेतलेले आहेत. तर तुम्ही अशा पद्धतीने हे दोन्ही साईड ह्या साईडने मांडून घ्या. जसं की आपण आपले जसे हात असतात त्या पद्धतीने तुम्ही ह्या स्लीव्ज मांडून घ्या. आपल्या जर दोन्ही स्लीव्ज, बरेच वेळेला असं होतं की दोन्ही स्लीव्ज एकाच हाताच्या होऊन जातात आणि उलटी आणि सुईची बाजू असते, त्यामुळे आपल्याला त्यात काहीच करता येत नाही. तर तो जर आपल्याला प्रॉब्लेम येऊ नये असं जर वाटत असलं तर हा व्हिडिओ बघा आणि तुमचा प्रश्न असा सोडवून घ्या. तर तुम्ही अशा पद्धतीने दोन्ही स्लीव्ज मांडून घ्या. आणि दुसरी अजून प्लस बाजू अशी असते की आपली जॉईंट दिलेला असतो आणि जॉईंट हा आपल्याला पुढच्या साईडने नको असतो. जर पुढच्या साईडने नको असेल तर जॉईंट हा अशा मागच्या साईडने टाकायचा असेल तर तुम्ही असं मागच्या साईडने ती स्लीव्ज ठेवून घेऊ शकता. आणि अशी स्लीव्ज ठेवून घेतल्यानंतरच आपण हा असा फिश कट देणार आहोत. ह्या साईडने हा फिश कट देऊन घेतला. आता इकडले स्लीव्हजला अशा साईडने फिश कट देऊन घ्या. तुम्हाला हा प्रॉब्लेम कधीच येणार नाही आणि तुमची दोन्ही स्लीव्ज एका साईडच्या कधीच होणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही शेप देऊन घ्या आणि तुमची स्लीव्ज पूर्ण करून घ्या. तर ही जे आपण फिश कट दिलेला आहे त्याच्यावर आपण अगोदर टिप मारून घेऊया आणि टिप मारून घेतल्यानंतर ते कट करूया. अशा पद्धतीने आपण टिप मारून घेतली आहे आणि आता हा फिश कट आपण कट करून घेत आहोत. तर हे बघा, मस्त असं फिनिशिंग आलेली आहे, मस्त असा शेप आलेला आहे आणि अशी स्लीव्ज पूर्ण तयार झालेली आहे. आणि हा आपला जॉईंट दिलेला मागच्या साईडने जात आहे. आणि हे आता ही दुसरी स्लीव्ज आहे. दुसरी स्लीव्ज पण आपण शिवून घेऊया. ती पण आपण कट करून घेऊया. हे बघा, व्यवस्थित अशा दोन्ही स्लीव्ज आपले कट करून झालेले आहेत आणि दोन्ही स्लीव्ज ह्या दोन हाताच्या रेडी झालेल्या आहेत. तर तुम्हाला ही अडचण कधीही येणार नाही. व्हिडिओ स्किप न करता बघा, पूर्ण बघा. कसा वाटला तो कमेंटमध्ये सांगा. चलो बाय.